नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय पुढारी न्यूज. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मराठा आरक्षणाबाबत Manoj Jarange Patil यांनी दिलेल्या डेडलाईनसाठी आता 4 दिवस उरलेले आहेत. 2च दिवसांपूर्वी सरकारच्या एका शिष्टमंडळानं वेळ वाढवून देण्याची त्यांच्याकडे मागणी केली होती, मात्र जरांगेंनी ती फेटाळून लावली. त्यामुळे 24 डिसेंबरला काय होणार याचे कयास बांधले जात होते. मात्र काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहात बोलताना फेब्रुवारीमध्ये मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात येईल आणि पुढील कारवाई होईल असं सांगितलं. मात्र यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आक्षेप घेतला, कारण फेब्रुवारीमध्ये लोकसभेची आचारसंहिता लागेल, मग आरक्षण कसं देणार हा प्रश्न त्यांनी थेट विचारलेला आहे. जरांगेंनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या भाषणातल्या काही बाबींवर आक्षेप घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी कुठेही आरक्षण देणार असं सांगितलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या आरक्षणासाठी अधिवेशनाची गरज नाही अशी आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आरक्षणावरती अनिश्चिततेचं सावट अजूनही आहे. त्यामुळे प्रश्न असा उभा राहतोय की सरकारला खरंच आरक्षण द्यायचंय का? फेब्रुवारीपर्यंत म्हणजे आचारसंहितेच्या अगदी सीमेपर्यंत हा मुद्दा खेचून त्याला पुन्हा एकदा खोळंबवून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे का? मराठा आरक्षण मिळणार की पुन्हा एकदा आरक्षणाचं गाजरच आहे असा प्रश्न आता उतरतोय. आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Manoj Jarange Patil आपल्यासोबत आहेत. मनोज जरांगेजी, आपलं स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये. सगळ्यात माझा पहिला प्रश्न आहे, काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहामधनं जी जी काय वक्तव्य केलेली आहेत, जी काय आश्वासनं दिली आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा तुमची चर्चा झालेली होती. मुख्यमंत्र्यांशी बोलल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या ज्या अटी आहेत, ज्या मागण्या आहेत तुमच्या, त्या 24 तारखेपर्यंत पूर्ण होतील का?
हो, नक्कीच. कारण सरकारनं जे मुद्दे घ्यायचे होते ते घेतलेत.
बर
त्यातले दोन राहिले जे कागदावरती त्यांच्या तज्ज्ञांना लिहून घेतलं त्यापैकी दोन राहिलेले आहेत. बाकीचं मुख्यमंत्री साहेबांना कालचं पटलावर व्यवस्थित मांडलेलं आहे, त्याबद्दल समाजानं कौतुक केलं आहे. परंतु जे छोटीशी काय खोटी आहे तुम्ही स्पष्ट करावं. ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कसं देणार आहे, त्याच्या काही अटी शर्ती आहेत का?
बर
आम्हाला सुलभता पाहिजे, अटी शर्ती आणि आता त्या नको म्हणून जर स्पष्टता केली तर आमचं जे 24 डिसेंबरला आणि 23 डिसेंबरला जो कार्यक्रम आहे त्याच्यात आम्हाला भूमिका स्पष्ट करता येईल.
बर
म्हणजे समाजाचाही मार्ग मोकळा होईल आणि सरकारचाही मार्ग मोकळा होईल. त्यासाठी ते करणं आवश्यक आहे आणि ते करतील असे आम्हाला 100% खात्री.
मुख्यमंत्र्यांचं कालचं भाषण, त्यानंतर झालेली चर्चा, यानंतर 24 तारखेला मराठा समाजासाठी काय सरकार देईल असं वाटतंय? कारण तुम्ही म्हणालात मुख्यमंत्र्यांनी कुठेही आरक्षण देणार असं थेट त्यांच्या भाषणात सांगितलेलं नव्हतं. तुमची चर्चा झाली त्यामध्ये त्यांनी थेट सांगितलंय का? काही डेडलाईन त्यांच्या वतीने त्यांनी दिली आहे का?
नाही नाही, चर्चेत झालेलं नाही. आणि मग 24 डिसेंबरपर्यंत तारीख कशाला घेतलेली? आरक्षण द्यायलाच घेतलेली आहे ना, आरक्षण द्यायसाठीच घेतलेली 24 डिसेंबर तारीख, आरक्षण न देण्यासाठी घेतलेलीच नाही. जे ठरलंय त्याप्रमाणे पटलावरती त्यांनी मांडलंय, अहवालही नोंदीचा गेलेला आहे.
हम्म
त्यामुळं मराठा समाजापुढं अडचणीचं कारण नाही, कारण मी मराठा समाजाच्या सोबत आहे, सरकारच्या सोबत नाही.
हम्म
त्यामुळं क्लिअर झाल्याशिवाय मी समाजाला सांगू शकत नाही. आणि जर क्लिअर नाही झालं, तुम्ही घोषणा केली आणि अंमलबजावणीच नाही केली किंवा ते कसं देणार आहे याचा खुलासाच नाही केला, तुम्ही स्पष्टच नाही बोलले, तर आमचं आंदोलन सुरू राहणार आहे ना.
हम्म बर
आम्ही कुठं म्हणलो की आंदोलनाच्या बाबत काय, 23 तारखेला मग आम्ही आमची भूमिका जाहीर करणार आहे.
बर बर. काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये जे भाषण केलं त्यानंतर विरोधी पक्षातल्या काही जणांचं असं म्हणणं आहे की सरकारची इच्छा आहे मराठा आरक्षण द्यायची, मग फेब्रुवारीपर्यंत वाट बघायची काय गरज आहे, आता अध्यादेश जाहीर करावा आणि तो अध्यादेश टिकेल, त्यावर कुठलेही कायदेशीर बंधनं किंवा कायदेशीर अजून स्ट्रक्चर्स येणार नाहीत, याच्यासाठी फेब्रुवारीपर्यंतचा वेळ आहे, त्यात प्रयत्न करावे. तुमची भूमिका काय याबद्दल?
त्या नोंदी ज्या मिळाल्या त्याबद्दल सरकार तर सर्व परिवाराला देणारच आहे, नोंदी ज्याची मिळाली त्याला. त्याचबरोबर ज्याची नोंद आहे त्याच्या सगळ्या रक्ताच्या नातेवाईक सोयऱ्यांना सुद्धा ते देणार आहे.
बर.
परंतु त्यासाठी एक शासन निर्णय असावा हा आमचं मत आहे आत्ताच 24 डिसेंबरच्या आत.
हम्म
आणि जे फेब्रुवारीचा वेळ म्हणतायत ते सुप्रीम कोर्टात जे आरक्षण रद्द झालं होतं त्याविषयीचा तो विषय, ते विषय मला वाटतं जर तुम्ही इथंच ह्याच नोंदी, आमचं हक्काचं आरक्षण आहे, इथंच जर दिलं तर मराठा कुणबी एक हे सिद्ध झालेलं आहे.
बर. हम्म बर.
त्या आरक्षणाचं किंवा फेब्रुवारीपर्यंत थांबण्याची आवश्यकताच नाही ना.
बर.
त्यासाठी तुम्ही इथं मराठा आणि कुणबी एकच आहेत, नोंदी सापडल्यात हे सिद्ध झाले.
बर.
कायदा एक शासन निर्णय करावा आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं, क्लिअर लाईन आहे, काहीच विषय नाही.
हम्म
आणि जे सुप्रीम कोर्टातलं आरक्षण आहे ते आम्ही आता क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून जे टिकवण्याचं ठरवलंय सरकारनं, आम्ही कधी नाकारलंय? ते नाकारलेलंच नाहीये, ते पण घेऊ आम्ही, काही अडचण नाही.
बर.
पण ते NT VJNT सारखं टिकणार आहे का, हा आमचा मूळ प्रश्न आहे. का मग ते 50% वर जाणार आहे? इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतंय 50% वर गेल्यानंतर टिकत नाही. मग आम्हाला पहिले पाडे पुन्हा तेच वाचावे लागणार आहेत, पुन्हा संघर्षच. ते NT VJNT सारखं टिकणार आहे का, 50% आतमध्ये देणार आहेत का, हाही खुलासा होणं गरजेचं आहे.
हम्म बर.
कारण जरी क्युरिटी पिटिशन दाखल केली तरी याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झालेली आहे, मराठा समाजाच्या रेट्यामुळेच झालेली आहे.
हम्म हो.
टास्क फोर्स निर्माण झालेला आहे याच आंदोलनाच्या आणि मराठा समाजाच्या रेट्यामुळे झालेली आहे.
हम्म
RV साळे साहेबांची निवड केली याच आंदोलनाच्या रेट्यामुळे सरकारनं निवड केलेली आहे.
हो.
त्यामुळे त्याच्यात दुमत असण्याचं आमचं काही कारणच नाही. पण ते टिकणार आहे का? मग ते परंतु पंतु किंतु असं घेण्यापेक्षा मराठ्यांच्या शासकीय नोंदी मिळाल्यात, मराठा ओबीसी आरक्षणामध्ये आहे, तर मग हेच 50% आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा येतोय ना, आणि नोंदी मिळाल्यात मराठा कुणबी एकच आहे.
हम्म बर. हम्म हम्म हां.
एक साधा शासन निर्णय करावा, इथंच विषय संपतोय, तिकडं लढण्याची आवश्यकताच नाही असं मत आहे माझं.
बर बर बर.
मत असं नाहीये की त्यांनी विशेष अधिवेशन बोलू नये, बोलवण्याची गरज नाही असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
तुम्ही इथंच नोंदी मिळालात तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हे माझं मत आहे.
बर बर
कशाला हुलकावणी देण्यासाठी पुढचा विषय घेताय असं माझं म्हणणं आहे.
बर. ओबीसी नेते या सगळ्यावरती आक्षेप घेत आहेत, त्यामुळे जरी समजा या पद्धतीने आरक्षण देण्याची घोषणा अगदी 24 तारखेला झाली असं आपण धरून चालूया, जर अशी घोषणा झाली तर ती बाब कायदेशीर चौकटीमध्ये टिकेल असा विश्वास कसा वाटतोय तुम्हाला? त्या बाबतीत सुद्धा तर कायदा कोर्टामध्ये जाऊ शकतात, ओबीसी नेते आहेत किंवा इतर कुणीही कोर्टात जाऊ शकतं, त्याला स्टे आला तर काय करणार?
नाही, आता ते पहिल्यापासूनच मराठ्याच्या बऱ्यावर नाही, ते जाणारच, ते तर अपेक्षितच आहे. आम्ही त्यांच्याकडून आमच्याकडून होतील ते, ही अपेक्षा मराठा समाजानं करणं सुद्धा चुकीचंच आहे. कारण काही जण जाणारच आहेत, त्यांना ते नादच आहे मराठ्यांच्या अन्नात माती आणि विष घालायचा. परंतु हे चॅलेंज होत नसतं या शासकीय नोंदी आणि ह्या ओबीसी आरक्षणात 50% आतमध्ये, त्यामुळे चॅलेंज होत नसतं.
बर. हम्म.
त्यांना उड्या मारायच्या तर मारू द्या, त्याला नाविलाज आहे.
बर. दुसरी गोष्ट, आता पृथ्वीराज चव्हाणांनी काल जो मुद्दा केलेला होता, ज्याला म्हणजे तुम्ही आता त्या अधिवेशनाला विरोध करणं, अधिवेशनाची गरज नाहीये असं तुम्ही भूमिका मांडताय, मात्र जर समजा त्या अधिवेशनाच्या निर्णयापर्यंत वेळ आला तर पृथ्वीराज चव्हाणांनी आचारसंहितेचा मुद्दा त्या ठिकाणी स्थापन केलाय. जर तिथेही ठोस निर्णय झाला नाही तर इलेक्शन संपेपर्यंत हे सगळी स्टॅग्नन्सी राहू शकते, ह्या कुठलाही निर्णय होणार नाही आरक्षणाच्या बाबतीत. त्या परिस्थितीत काय होऊ शकेल?
त्यांना क्युरिटी पिटिशन ची हिअरिंग घ्यायची असली तर त्यांनी घ्यावं, आमचं काय म्हणणं नाही आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल द्यायचा असेल तयार करून तोही द्यावा, त्याबद्दलही आमचं मत काहीच नाही आहे मराठा समाजाचं.
हम्म. बर.
कारण तेही मराठ्यांनाच आरक्षण आहे, पण ते टिकणार आहे का हा मूळ प्रश्न आहे. हो, NT VJNT सारखं ते टिकणार आहे का?
हम्म. हम्म.
त्यापेक्षा फेब्रुवारीपर्यंत वाट बघायला लावायची आणि काय कुठाने करायचे ते आम्हाला मान्यच नाही.
बर.
काय फेब्रुवारीपर्यंत वाट बघणं मान्य नाही. आम्ही या आरक्षणाबद्दल बोललोच नाहीत की ते मराठा समाज स्वीकारणारच आहे, त्याबद्दल दुमत नाही.
हम्म.
कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झालेली, परंतु ते टिकणार आहे का नाही NT VJNT सारखं, त्यापेक्षा आम्हाला वाट बघायला वेळ नाही.
हम्म.
तुम्ही 24 डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे.
हम्म.
सरकारी नोंदी मराठ्यांच्या सापडल्या आहेत, मराठा आणि कुणबी एकच आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे.
बर. हम्म.
एक शासन निर्णय करण्याचं काम आहे, शासन निर्णय करावा, मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत आरक्षण मिळतंय.
बर. बर.
तुम्ही हे केलं नाही तर आम्ही आंदोलन थांबवत नाही.
बर. बर.
आम्हाला नाविलाजानं 23 तारखेला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे, आमचा नाविलाज.
बर. तुम्ही जे म्हणताय की तुम्ही ज्या पद्धतीने मराठा कुणबी नोंदी ज्या आहेत त्या नोंदींच्या आधारे सरकारने हे आरक्षण द्यावं असं तुम्ही म्हणताय. ओबीसीमधल्या अनेक नेत्यांनी असं सांगितलेलं आहे, अगदी भुजबळांनी सुद्धा सांगितलेलं होतं की ओबीसी प्रमाणपत्र म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ही खैरात वाटल्यासारखी वाटली जातात, इतक्या नोंदी आल्या कुठून, कुणालाही कुणबी नोंदी असलेलं प्रमाणपत्र दिलं जात आहे असा त्यांचा आक्षेप आहे. उद्या हाच मुद्दा धरून जर ते कोर्टात गेले तर ज्या पद्धतीने हे आरक्षणाची मागणी तुम्ही करताय ते आरक्षण मिळालं तरी त्यावरती स्टे येऊ शकतो असं नाही का वाटत?
त्याला काय कळतंय हो? त्याला काय वाटत, त्याच्या वाटण्यावर काय होणार आहे? ते म्हणून तसं थोडंच कायदा चालत असतो. त्याला काय वाटतंय ते काय मराठ्याच्या विरोधातच आहे पहिल्यापासूनच. ते स्वतःच्या ओबीसीच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन देत नाही तर त्याचं काय, तेच कधी नियत दुसऱ्यांच्या लेकरांबद्दल चांगली आहे, त्याच्याबद्दलचा विषय सोडून द्या. त्याला काय करायचं करू द्या. ओबीसीतून आरक्षण आम्ही घेऊनच दाखवणार आहे, मिळवणारच आहे.
तुमचा निर्धार आहे, तो निर्धार सगळ्यांच्या समोर आहे, मात्र त्याला अनेक बाजू आहेत की सरकारने याबाबतीत भूमिका घेणं गरजेचं आहे. सरकारने भूमिका जरी घेतली तरी ते कोर्टात टिकणं गरजेचं आहे. हा त्याच्यापुढचा सगळ्यात मोठा पाडाव आहे.
ज्या नोंदी मिळाल्या ताई ते चॅलेंज होत नसतं.
बर
50%च्या वर गेलं तर ते चॅलेंज होतं, हे चॅलेंज होत नाही. याला मागासवर्ग आयोगाचे फक्त आदेश लागतात, त्याला मागास सिद्ध करण्यास सुद्धा गरज नाही. कारण मराठा ओबीसी आरक्षणात या नोंदी सरकारी मिळाल्यात आणि हे सिद्ध झाले.
बर
हे खूप 67च्या आधीपासूनच्या नोंदी आहेत, त्यामुळे याला काही होत नाही.
बर
याला काय धडका मारायचा तर मारू द्या. मराठा ओबीसी आरक्षणात आता गेलेला यांच्या ह्याच्याने काय देव सुद्धा रोखू शकत नाही, कारण आम्ही कायद्याच्या चौकटीत आहेत.
बर हम्म बर
म्हणून कायद्याच्या चौकटीत जर आमच्या नोंदी नसत्या तर मग मात्र मराठा बाहेर फेकला गेला असता.
हम्म हम्म
सगळ्यात अगोदर मराठ्यांच्या नोंदी आहेत की मराठा ओबीसी आरक्षणात आले, त्यामुळे देव जरी आडवा आला तरी मराठे ओबीसी आरक्षणात जाणार म्हणजे जाणार.
हम्म मी तो माझा प्रश्न जरांगेजी तोच आहे की नोंदी हा कणा आहे या आरक्षणाचा.
उलट आमचं असं मत आहे,
तुम्ही जे आरक्षण म्हणताय त्याचा कुणबी नोंदी हा कणा आहे, मात्र त्याच्यावरतीच छगन भुजबळांसारख्या नेत्यांनी बोट ठेवलेलं आहे, त्या नोंदी खोट्या आहेत असा आरोप केला जातोय.
कारण आपले संबंध चांगले आहेत, संबंध आपले चांगलेच राहावेत हे आमचं म्हणणं आहे. त्याला काय कळत नाही त्याचं जाऊ द्या, त्याला दुसरं काही चालेल नाही याच्या पलीकडं. स्वतःचा स्वार्थ साधायचा, इतर छोटे छोटे जातींचा उपयोग करून घ्यायचा आणि आपण राजकीय फायदा उचलायचा. तो राजकारणी माणूस आहे, तो कोणाचाच नाही आहे, त्यांच्यासुद्धा ओबीसी जातींचा नाही आहे, तो प्युअर स्वार्थी माणूस आहे. त्यामुळे मी सांगताना सांगितलं की आता आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, कायद्याच्या चौकटीत आहेत, निकष पुरे पूर्ण आम्ही केलेले आहेत सगळे आरक्षणाचे. त्यामुळं देव जरी आला तरी मराठ्यांना आता आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच.
बर
फक्त माझी विनंती आहे की कायद्याच्या चौकटीत मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, ओबीसी आरक्षणामधल्या सापडल्यात.
बर
बिचाऱ्या ओबीसी बांधवांना, गावखेड्यातल्या बाकीच्या बांधवांना उगाच विरोध करू नये, कारण मराठा हा आरक्षणात गेलेला आहे, तुमचे आमचे संबंध चांगले आहेत, कशाला नाराजी एकमेकाविषयी, त्याचं ऐकून आपल्यात नाराजी होता कामा नये.
बर हम्म
कारण कायद्याच्या चौकटीतल्या नोंदी मराठ्यांच्या मिळालेल्या आहेत. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून आता कोणीच रोखू शकत नाही.
बर बर
त्यामुळं दुसऱ्या बिचाऱ्या बांधवांनी विरोध करून काहीच अर्थ नाही. त्याच्यासाठी तुम्ही कशाला आपल्यात नाराजी निर्माण करताय? त्याला काहीच काम नाही, काय ते ते माणूसच कामातून गेलेला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला बोलायला सुद्धा इच्छा नाही.
बर बर
परंतु आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून बोललो, त्याच्यावर बोलायला सुद्धा इच्छा नाही. तो कलंक या मंत्रिमंडळाला, कारण असला मंत्री कधीच असू शकत नाही.
बर
जो कायद्याच्या पदावर बसला तोच कायदा पायदळी तोडवायला लागला. जाती जातीत भांडण निर्माण होते, द्वेष निर्माण, दगली निर्माण अशी भाषा करतो. या माणसाबद्दल बोलायला त्याला महत्त्वच देत नाहीत आम्ही, आणि आता आरक्षणच घेऊन दाखवणार आम्ही.
बर बर.
एक शेवटचा प्रश्न, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीयेत किंवा ज्यांचं रक्ताचं नातं कुणबी नोंदी ज्यांच्या सापडल्या त्यांच्याशी नाहीये त्यांना हे आरक्षण मिळणं या क्षणाला कदाचित अवघड असू शकतं. अशांसाठी काय 24 तारखेला अशांसाठी काय भूमिका घेणार आहात तुम्ही?
मराठा आणि कुणबी एकच येत आहे, नोंदी सापडल्यात आमच्या. आमचा विदर्भाशी रोटीबिटी व्यवहार आहे, पश्चिम महाराष्ट्राचे, कोकणाशी, मुंबईशी, उत्तर महाराष्ट्राशी आमचे रोटीबिटी व्यवहार होत आहेत. कुणबी आणि मराठा एकच आहे, याच्या नोंदी सापडल्यात. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. मी तुम्हाला ठासून सांगतो आणि ठामपणे सांगतो, कारण मराठ्यांच्या शासकीय नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडलेल्या जे ओबीसी आरक्षणात जाण्यासाठी निकष लागतात ते पूर्ण पार मराठा समाजाने केलेले. त्यामुळं मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत 100% सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार.
बर,
त्याशिवाय आम्ही थांबणार नाही, त्यांनी आंदोलन थांबणार नाही. मराठे ठाम आहेत. 24 डिसेंबरच्या आत आम्ही आरक्षण घेणार आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही कोणीही माग हटणार नाहीत. जर सरकारने नाही दिलं तर 24 डिसेंबरच्या नंतर आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवावी लागणार आहे आणि आम्ही ठरवायला सज्ज आहेत आणि लढायला सुद्धा सज्ज आहेत. आम्ही मात्र आरक्षण मिळवणार म्हणजे मिळवणार, कोणीही आडवा येऊ द्या.
तुमचा निर्धार पक्का आहे हे आपल्याला वारंवार दिसून आलेलं आहे. शुभेच्छा आहेत. मराठा समाज, ओबीसी समाज हे सध्या आता आरक्षणासाठी समोरासमोर उभे टाकलेले आहेत. मात्र कुणालाही नाराज न करता, कुणावरही अन्याय न करता हे आरक्षणाचं सोल्युशन आता सरकार कशा पद्धतीनं शोधतं हे आपल्याला बघायला लागेल. 24 तारखेला काय आहे याचे कयास बांधायला सुरुवात झाली आहे. अर्थात 4 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे नेमकं काय मिळणार हे 4 दिवसानंतर स्पष्ट होईलच. जरांगेजी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजसाठी वेळ दिला त्याबद्दल.